संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक कुलदीपक शेंडे, माजी उपनगराध्यक्ष, खोपोली. माजी आमदार सुरेश लाडांचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर आंदोलन, मागण्या मान्य झाल्याने आंदोलन मागे. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर झोपून आंदोलन केले. हे आंदोलन शिक्षकांच्या बदल्या थांबवण्यात आल्याच्या निषेधार्थ करण्यात आले. रात्री उशिरा मागण्या मान्य केल्याचे पत्र लाड यांना देण्यात आल्याने त्यांनी आंदोलन मागे घेतले. सुरेश लाड यांनी आरोप केला आहे की मंत्री आदिती तटकरे यांच्या आदेशानंतर शिक्षकांच्या बदल्या स्थगित केल्या गेल्या. त्यामुळे आदिवासी भागातील शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता निर्माण झाली आहे. लाड यांनी सांगितले की कर्जत तालुक्यासाठी 7 शिक्षकांची बदली आधीच झाली आहे. मात्र हे शिक्षक अद्याप रुजू झालेले नाहीत, कारण जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील शिक्षणाधिकारी नेहा भोसले यांनी या शिक्षकांना सोडण्यास नकार दिला आहे. भोसले यांचं म्हणणं आहे की मंत्री आदिती तटकरे यांच्या मतदारसंघात शिक्षकांची कमतरता असल्याने आम्ही हे शिक्षक सोडू शकत नाही. यावर अंतिम निर्णय स्वतः मंत्री आदिती तटकरे घेतील. यामुळे कर्जत तालुक्यातील आदिवासी वाड्यांमध्ये शिक्षकांचा तुटवडा निर्माण झाला आहे. मुलांचं शिक्षण अडचणीत आलं आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार सुरेश लाड यांनी अलिबाग येथील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर झोपून आंदोलन सुरू केलं होतं.
जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या अनेक वर्ष तालुक्याबाहेर असणाऱ्या त्यांच्या बदल्यांच्या ऑर्डर्स 25 तारखेला मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडून विविध तालुक्यामध्ये गेल्या. माझ्या तालुक्यामध्ये विशेषतः आदिवासी भागामध्ये असणाऱ्या रिक्त शाळांमध्ये यातील काही शिक्षकांची नेमणूक झालेली आहे. आदिवासी भागामधल्या त्या कार्यकर्त्यांनी शिक्षकाअभावी होणारी विद्यार्थ्यांची हानी हे सांगून लवकर बदल्या व्हाव्यात अशा प्रकारची मागणी केली, परंतु ऑर्डर्स होऊन सुद्धा संबंधित गटविकास अधिकारी त्या शिक्षकांना त्यांच्या तालुक्यातून सोडत नाहीत. श्रीवर्धनच्या BDOना ही बाब मी विचारली की तुम्ही त्यांना का सोडत नाहीत, तुमच्याकडे लेखी ऑर्डर येऊन सुद्धा. ते म्हणाले आम्हाला एज्युकेशन ऑफिसरनी सोडू नका, सीओनी त्यांना सोडू नका असे आदेश दिलेले आहेत. लेखी आदेश आहेत का, तर म्हणाले नाही, तोंडी आदेश आहेत. मग मी एज्युकेशन ऑफिसरना फोन लावला, त्या म्हणाल्या मी आज गडबडीमध्ये आहे, आज मला काय आपल्याला वेळ देता येणार नाही. सीओना फोन लावला, त्यांच्याही वस्तुस्थिती लक्षात आणली. त्यांनी मंत्री महोदया यांचं नाव सांगितलं की त्यांनी आम्हाला तोपर्यंत दुसऱ्या शिक्षकांचा आमच्याकडे कोणाचं येणं होत नाही तोपर्यंत यांना सोडू नये असं सांगितलेलं आहे. हा न्याय होऊ शकत नाही.
आंदोलनामुळे प्रशासनात खळबळ उडाली होती. रात्री उशिरा 11 वाजता मागण्या मान्य केल्याचे पत्र माजी आमदार सुरेश लाड यांना देण्यात आल्याने लाड यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.